नमस्कार, मुरंबा मालिकेमध्ये आपण पाहत आहोत अक्षय आणि रमा बाहेर जेवायला आलेले असतात. आनंद आणि जान्हवी त्यांना घेऊन आलेले असतात. तिथेही ते दोघंजणं भांडत असतात. मग आनंद त्यांना भांडायचं नाही असं सांगतो आणि टेबल आपला गेला आहे म्हणून सगळेजण तिथे वाट बघत बसलेले असतात. आनंदला खूप भूक लागलेली असते. रमा त्याचं लक्ष दुसरीकडे नेण्यासाठी एक आयडिया सांगते. आम्ही असंच करायचो पूर्वी असं म्हणत ती सांगते, कोण काय विचार करते हे त्यांच्या चेहऱ्यावरनं इमॅजिन करत आपण इकडे बसूया. मग ती सांगू लागते कोण काय म्हणते कोण काय, आणि हे सगळी आयडिया ऐकून अक्षयला खूप हसायला येत असतं. कसली ही आयडिया काढली हिने. सगळेजण वाट बघून थकलेले असतात. खूप वेळ होते म्हणून जान्हवीला सगळेजण बोलत असतात, असं कसलं हॉटेल तू निवडलंस. मग जान्हवी तिकडे जाते आणि विचारते काही किती वेळ लागेल वगैरे. ती सांगते अजून थोडा वेळ लागेल. मग आनंद सांगतो मला खूप भूक लागलेली आहे, तुला आता ओपन चॅलेंज, माझ्यासाठी आत्ताच्या आत्ता तू काहीतरी खायला आणून दाखव, मगच मी तुला मांडलं. तेव्हा जान्हवी म्हणते ठीक आहे मी आत्ताच बघतेस. आणि मग ती जाते आणि तिकडनं वडे चोरून आणते आणि त्यांना म्हणते लवकर चला, माझ्या मागे वेटर जर लागले तर कसं वाटेल. रमा म्हणते खरंच तुम्ही चोरून आणले. मग सगळेजण पटपट तिथनं बाहेर निघतात. रमा त्यांना ढाब्यावरती घेऊन येते, पावभाजीच्या गाडीवरती. त्यांना सांगते खूप छान जेवण भेटतं इथे. घरी कोणी नाही बघितल्यानंतर अथर्वने डाव साधला रेवाला त्रास देण्याचा. रेवाच्या रूममध्ये जाऊन तिला त्रास देण्यासाठी तिने त्याने सुरुवात केलेली आहे. तिला त्याला टॉर तिला टॉर्चरही तो करू लागतो. पूर्वीचे सगळे दिवस आठव, तू मला कसं धोका दिलास असाही तो बोलू लागतो. रेवा खूप रडत असते, प्लीज मला सोड. पण तो म्हणतो नाही, मला तुझ्याकडनं बदला घ्यायचा आहे, तू मला किती त्रास दिलेला आहे. तू खोटं बोलतोयस, तू मला त्रास दिला आहे, मी तुला नाही. मला तुझ्या घरात किळस यायची, तुझी आई पण मला खूप त्रास द्यायची. असं म्हटल्यानंतर तो पुन्हा तिला धमकवायला लागतो आणि तुला आता सगळं इथेच फेडावं लागेल, मला तू धोका दिला आहेस. तितक्यात दरवाजा वाजतो. आजी घरा रूममध्ये येतात. काय चाललं आहे हे सगळं विचारू लागते. तेव्हा अथर्व म्हणतो मी इथनं चाललो होतो तर पाहिलं की ही वेड्यासारखी करत आहे, सगळ्या रूममध्ये मेणबत्त्या लावल्या आहे, रूम बंद केले आहे. आजी म्हणते तुझ्या डोक्यावर परिणाम झालेला दिसतो, मला तर वाटतं तुला डॉक्टरकडेच न्यायला हवं. म्हणून ती रूममधनं बाहेर निघून जाते. अथर्व म्हणतो हे सगळं मी केलेलं आहे आणि तुला ह्या घरातनं कसं बाहेर काढायचं हे मलाच जमेल, तू बघतच राहा तुला कसं टॉर्चर करतो. ती म्हणते प्लीज मला एकटं सोड. तो बाहेर निघून जातो. तिने आता जीव देण्याचा विचार केलेला असतो. काय करते ते पाहूयाच आपण. इकडे आनंदाला इतकी भूक लागलेली असते, काही पण द्या खायला पण द्या असं म्हणत तो मेथीच्या पराठ्यांवर ताव मारायला सुरुवात करतो. इतके सुंदर पराठे आहे ते खाल्ल्यानंतर तो खरंच रमाचं कौतुक करतो, खरंच खूप छान जेवण आहे. जान्हवीला थोडं ढाब्यावर बसून खायला वाईट वाटत असतं, पण जेवण जेवल्यानंतर तीही म्हणते खरंच खूप सुंदर जेवण आहे. तितक्यात आनंद म्हणतो जेवण झालं की आपण मस्त पान खाऊया, पानावरती ताव मारूया. अक्षय म्हणतो वा काय कल्पना आहे.
रमा म्हणते, माझ्या एक ओळखीचे इथे पानवाले आहे, आपण तिथे पान खाऊ खाऊया, मस्त वाटेल. घरी रेवाने काहीतरी कांड केलेलं असतं. आजीला खूप भीती वाटत असते. पटकन अक्षयला फोन कर असं म्हणत ती फोन लाव अथर्वला लावायला लावते. अथर्वने फोन केल्यानंतर अक्षय बघतो की अथर्व फोन करतोय. रमा त्याला म्हणते, अजिबात त्याचा फोन घ्यायचा नाही, तू माझ्यासोबत वेळ घालवत आहे, तू त्याच्याशी फोनवरतीही बोलायचं नाही, कट करा फोन म्हणत ती त्याला जबरदस्ती फोन कट करायला लावते. आणि सगळेजण घरी आल्यानंतर बघ मग आजी त्याच्यावरती चिडते, एखाद्याचा जीव गेला तरी चालेल पण तुम्ही फोन उचलायचंच नाही, तू पक्का बायकोचा बैल झालेला आहे, तुला बायको सोडून दुसरं कोणीही दिसत नाही, कोणाचा जीव गेला तरी तुझ्यासाठी काही अर्थ नाही असं म्हणत आजी त्याच्यावर रागवते. तितक्यात अक्षय म्हणतो, काय झालं आहे, आईची तब्येत बिघडली का असं म्हणत तो धावत आईच्या रूममध्ये धावत जातो आईला बघायला. पुढे काय होणार हे पाहणं खूपच रंजक ठरणार. त्याच्यासाठी माझ्या लव्हली स्वरा चॅनल नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद.